नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 42 छातीचं माप पाहायचं आहे कटोरी ब्लाऊजचं. तर त्यासाठी इथे पाहू शकतात मेजरमेंट घेतलेला आहे, मी मापे घेतलेले आहेत. तर पूर्ण उंची जी आहे ती आपल्याला 14 घ्यायची आहे, प्लस तयार उंची 14 आहे, प्लस 1 इंच बरोबर 15 आहे. छातीचा चौथा भाग आहे 10.5 प्लस 2 इंच मार्जिनसाठी आपल्याला एक्स्ट्राचं लागणार आहे. तर टोटल आपल्याला 12.5ची घडी घ्यायची आहे. कमरेचा चौथा भाग आहे आपला 9.5 प्लस 1 इंच, सॉरी 2 इंच बरोबर 11.5ची कंबर घ्यायची आहे. शोल्डर आहे आपलं 6, मोंडा आहे 6.25, 42 छातीत आपल्याला 6.25चा मोंडा घ्यायचा आहे. पाठीचा गळा आहे 9 प्लस अर्धा इंच बरोबर 10, तर 10ची उंची घ्यायची आहे गळ्याची. पुढचा गळा जो आहे तो 5 प्लस अर्धा बरोबर 5.5चा पुढचा घ्यायचा आहे आणि कटोरी घ्यायची आहे आपल्याला 6.25. नंतर बाही लांबी घ्यायची आहे 7 प्लस 1 इंच, अस्तरचं असेल तर 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर 7 प्लस 1.5 इंच घ्यायचं आहे. तर इथे अस्तरच्या बाहीची मापे टाकून घेतलेले आहेत मी. तर इथे पहा 7 प्लस 1 बरोबर 8, बाही घडी आहे आपली 11, छातीचा चौथा भाग आहे आपला 10.5, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. टोटल 11ची घडी टाकायची आहे. बाही दंड आहे आपला 7 प्लस 2 इंच मार्जिनचा बरोबर 9ची बाहीची दंड आहे. आता ह्यानुसार आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहे. अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर जो आहे तर हा पेपर जो आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा करून घेऊ, कारण आपल्याला 12.5ची घडी मारून घ्यायची आहे. तर हे पहा अशा प्रकारे 12.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे, इथे मार्क करून घ्यायचा आहे. नंतर उंची किती घेतलेली आहे आपण 14, 42 छातीला किती घेतलेले आहे 14, 14 प्लस 1 इंच आपल्याला एक्स्ट्राचं शिलाईसाठी लागतो म्हणून 1 इंच शोल्डरच्या बाजूने आणि खालच्या कमरेच्या बाजूने लागत असतात, त्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. तर हे आपण टोटल 15ची उंची घेतलेली आहे. आता 15ची उंची घेतलेली आहे, तिथूनही आपल्याला काय करायचं आहे, 12.5चा जो पॉईंट आहे आपला तो टाकून घ्यायचा आहे इथे. नंतर हा पॉईंट व्यवस्थित ॲक्युरेट आलेला आहे का ते पाहायचं आहे आणि नंतरच रेष वळून घ्यायची आहे. तर एकदम परफेक्ट आलेला आहे. आता आपण इथून रेष मारून घेऊ आणि हा पण आपण इथे याशी रेष मारून घेऊ.
ओके, आता आपण काय करायचं आहे, आपल्याला पाठीचा आणि पुढचा जो भाग आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर आपण हा पेपर जो आहे तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठीचा दोन्ही पार्ट सेम कट करायचे आहेत. आणि पुढच्या बाजूसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागत असतं, तर त्यासाठी आपण इकडून वाढून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही इकडच्या खालच्या साईडनेही घेतलं तरी पण चालतं, कुठलीही साईड तुम्ही. तर 15 पुढच्या बाजूसाठी, फक्त पुढच्या बाजूसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती आपण याच्यामध्येच काढत असतात त्यासाठी. तर आता आपण या साईडने खालच्या साईडने अर्धा इंच सोडून देऊ, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टी काढायला सोपं पडतं त्यासाठी. झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, शोल्डर टाकून घ्यायचा आहे. पूर्ण शोल्डर किती घेतलेला आहे आपण, 6. आणि 6 पासून इथे काय करायचं आहे, आपल्याला गळा खोली टाकायची आहे 42 साईजला 2.5. इथे राहिलं किती आपलं, तर याला आपल्याला 42 साईजला कमीत कमी म्हणजे बऱ्याच महिला ज्या असतात त्यांना जास्त डीपमध्ये मागचे जे गळे असतात ते नसतात, त्याच्यासाठी शोल्डर जे आहे ते मोठंही घेतलं तरी चालतं तुम्ही. आणि कमी तुम्हाला डीपमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला शोल्डर जे आहे ती कमी करावे लागतात. तर तेही तुम्हाला सांगितलेलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. डीपमध्ये जर गळा घेतला तुम्ही तर शोल्डरवर डिपेंड राहतं तुम्हाला. आता आपल्याला मोंडा टाकून घ्यायचा आहे. 42 साईजला येत असतो मोंडा आपला 6.25. या साईडनेही तुम्हाला 6.25वर मार्किंग करायचं आहे, सरळ रेषा टाकून घ्यायचा आहे. नंतर तुमचा छातीचा चौथा भाग किती आहे ते चेक करायचं आहे. तर आपला छातीचा चौथा भाग आहे 10.5. 10.5वर मार्किंग करायचं आहे, 2 इंच आपलं एक्स्ट्रा मार्जिनचं आहे. इथेही आपल्याला 10.5 आणि 2 इंच एक्स्ट्रा, हे झालं आपला मार्जिनचा आणि हा आपला पॉईंट झाला आपला परफेक्ट. तर हे पहा, ही आपला एक्स्ट्राचा मार्जिनचा असतो. आता आपल्याला मोंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे पहा 6.25, 6.25चा आपल्याला टेप जो आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे मध्य करायचा आहे. जिथे फोल्ड केलेला आहे तिथे तुम्हाला पॉईंट मारून घ्यायचा आहे. मागील मोंडा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 1.25 आणि पुढच्या मोंड्यासाठी घ्यायचा आहे 0.75. आणि जास्त जर तुमच्याकडं जास्त तुमच्या पुढच्या बाजूला जर फुगा पडत असेल तर इथे तुम्हाला घ्यायचं आहे आतमध्ये 0.75 इंच. तर कुठलीही तुम्ही ट्रिक्स वापरली तरी पण चालतं. हे पहा, अशा प्रकारे सरळ टेप धरायचा, जिथे पॉईंट केलेला आहे तिथून तुम्हाला आतमध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. का कधी घ्यायचं आहे ती, तर तुमचं जास्त जर तिथे चुना पडत असतील तर घ्यायचं आहे. आता हा पॉईंट जो आहे आपला तर एकदम परफेक्ट तुमचा ह्या कोपऱ्यापासूनच ही पॉईंट आलेले पाहिजेत.
हे पहा, असा पॉईंट आलेला पाहिजे. आता आपल्याला याला गोल राऊंडमध्ये मारून घ्यायचा आहे, इथला पॉईंट इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल राऊंड जो आहे तो तुमचा परफेक्ट येईल तुम्ही जर अशा प्रकारे जर घेतलं तर. आता आपल्याला पाठीमागीलची गळ्याची उंची जी आहे ती किती घेतलेली आहे आपण. आता आपण काय करू, अगोदर पाठीमागलचा पार्ट जो आहे तो साईडला काढून घेऊ आणि पुढचा पार्ट जो आहे तो इथे मापे टाकून घेऊ. आता आपण हा पाठीमागील मोंडा घेतलेला आहे आणि हा जो आहे तो आपला पुढचा मोंडा आहे. हे पहा, पुढच्या मोंड्याची खोली आहे ही जी आहे ती, फक्त आपलं इथे चेंज झालेला आहे. हे जे अंतर आहे ते अर्धा इंच अंतर आलंच पाहिजे. आता इथं आपण अडीचचा गळा घेतलेला आहे, तर आपण पुढचा गळा किती घेतलेला आहे 5.5, पूर्ण किती घेतलेला आहे 5.5. तुम्हाला जर इथे कमी जास्त गळा पाहिजे असेल तर तिथे तुम्हाला आता काही महिलांचा काय होतं, इथला गळा जो आहे तो साईड पीसचा जो गळा आहे तो कमी असतो, 3.5चा असतो, 3चा असतो, 4.5चा असतो. कंपल्सरी 3 पासून सुरू होत असतो. जास्त फिगरच्या जर महिला असतात तर 3, 3.5चा इथला पॉईंट त्यांचा राहत असतो. तर इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. नंतर अर्धा इंच आपण हा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे पुढच्या गळ्याचा. नंतर क्रॉसपट्टी जी आहे ती किती काढायची आहे आपल्याला 3.5 आणि या साईडने किती काढायचे आहे 3. नंतर तुम्हाला सरळ सोपी पद्धत सांगितलेली आहे. बऱ्याच मैत्रिणींना क्रॉसपट्टीचा आकार जो आहे तो येत नसतो, त्यांच्यासाठी खास मी सोपी ट्रिक सांगत असते की 3 जी पॉईंट घेतलेला आहे इकडच्या साईडने तोच पॉईंट आपल्याला इकडूनही 3 वर पॉईंट मारून घ्यायचा आहे. आणि हा जो 3.5चा पॉईंट आहे तो तुम्ही कधी घ्यायचा आहे, हे जी तुमची पूर्ण घडी किती आहे आता 12.5, 12.5चा मध्य टेप करायचा आहे कटोरीसाठी. कटोरी पॉईंट जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे आला आपला कटोरीचा पॉईंट. तर कटोरी आपण किती सांगितली होती 6.25ची, तर परफेक्ट तुमची 6.25ची आलेली आहे. आता इथे आपल्याला गोल राऊंडमध्ये असा आकार देऊन घ्यायचा. ही सोपी पद्धत होत असती, त्यासाठी मी सांगत असते. आता इथून आपल्याला 2 पॉईंट घ्यायचा आहे. आता इथे 2 पॉईंट का घेतलेला आहे, 2.25चा पॉईंट येत असतो इथं, अडीचचा आला तरीही चालतो किंवा 2.25चा आला तरीही चालतो. तुम्हाला म्हणजे इथले जे फुगा पडतो तुमचा तर तो असाही सॉल्व होऊ शकतो. मी दोन्हीही पद्धत तुम्हाला सांगत असते. या तुम्ही आहे तसा एक पॉईंट जर घेतला इथं मागील बाजू 1.5 आणि पुढचा जो 1 घेतला मोंड्याचा आकार, तर बऱ्याच पद्धती आहेत. तर तो जर घेतला तर तुमचा इथला पॉईंट 2.5 येत असतो. आता आपण इथे काय केलेलं आहे 2.25 आणि इथला पुढच्यासाठी किती घेतलेला आहे मोंड्याची खोली 0.75. मग इथे आपला अर्ध्यातला अर्धा म्हणजे 0.75 इंच गेलेला आहे आपला.
एक्स्ट्राचा, त्याच्यामुळे आपण इथे वाढवून घेतलेलं नाही. तुम्ही जर इथे 1 इंच घेतलं तर इकडे वाढवायचं आहे, इकडे म्हणजे तुमचं 0.75 इंच अंतर निघून जातं ते. आता इथून आपल्याला हा पॉईंट जो आहे तो गोल राऊंडमध्ये असा आखून घ्यायचा आहे आणि इथे मिळवायचा आहे. समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो जिथे समजलं नाही तिथे टॉप करून व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. तर आता इथे मोंढा उंची झाली, याला काय म्हणायचं, मोंढा उंची. हे झालं आपलं शोल्डर, ही झाला गळा उंची, ही झालं मोंढा उंची, ही झालं आपलं मोंढा खोली पाठीचा, हे काय झालं पाठीचा, हे झालं आपला पुढचा मोंढा खोली, हे झालं आपलं 2 इंच एक्स्ट्राचं मार्जिनचं जिंग. नंतर ही झाली आपली कटोरी जी आहे ती 6.25 कटोरी तयार. तयार तुमची कटोरी 6.25. ही क्रॉसपट्टी आहे पुढच्या बाजूची, पुढची बाजू भाग कितीचा आहे हा 3.5 आणि पाठीचा आहे आपला 3 इंच. तर अशा प्रकारे इथे घेतलेलं आहे आपण हे 2.25चं. हे जे अंतर आहे ते कितीचं आहे सव्वा, हे झाले आपले 2.25चं. हा पूर्ण घडी किती घेतलेली आहे आपण, ही जी घडी आहे ती किती घेतलेली आहे 12.5, साईड पीस, छातीचा चौथा भाग, हे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. आता आपण काय करू, इथून ही मोंड्याची जी साईड आहे ती कट करून टाकू. आता आपल्याला अगोदर कट करायच्या अगोदर काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे कमरेच्या बाजूने, फक्त अर्धा इंच. या का मग घ्यायचं आहे आपण, तर ही जे अर्धा इंच आतमध्ये जर घेतलं तर तुमची कमरेची फिटिंग जी आहे ती खूप छान येते, त्यासाठी अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घेऊन कटिंग करायचं आहे. कंबर छोटी असते फिगरपेक्षा, त्यासाठी आधी आपण पाठीचा मोंढा जो आहे तो मोंढा खोली कट करून घ्यायची आहे.
आणि तुमचं जर शोल्डर उतरत असेल तर काय करायचं आहे, इथे 0.75 इंच आतमध्ये गळ्याच्या साईडने घेऊन आहे तसं मोंड्याच्या साईडने ठेवून कटिंग करायचं आहे. तुमचा गळा जर उतरत असेल तर हे पहा अशा प्रकारे. तर आपण हा मधला जो पॉईंट आहे तो कट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाठीमागील जी बाजू आहे ती कट करायला येते असते त्यासाठी. हे झालेला आहे आपला पुढचा पार्ट, पाठीचा पार्ट. आता आपण पुढचा जो गळ्याची खोली आहे ती कट करून टाकू आणि हा मोंडा जो आहे तोही पाठीमागील मोंड्याची बाजू जी आहे ती कट करून टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला पुढचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा राहतो. क्रॉसपट्टी कट करून टाकायची आहे. व्हिडिओ जो आहे तो एकदाच पाहायचा नाही, तुम्ही रिपीट रिपीट पाहिला तर तुम्हाला समजणार आहे आणि खूप लक्ष देऊन पाहायचं आहे, जेणेकरून कुठे काय केलेलं आहे ते मी समजतं तुम्हाला त्यासाठी. आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे मापे तुम्हाला समजतील त्यासाठी. आता हे साईडला ठेवून देऊ आणि पाठीमागीलची गळ्याची उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आपण गळ्याची उंची किती घेतलेली आहे, टोटल 10 घेतलेली आहे. 9.5 प्लस अर्धा बरोबर 10ची उंची घेतलेली आहे. तुम्हाला डीपमध्ये जर पाहिजे असेल तर तीही पद्धत सांगितलेली आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडतात तर खूप तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात त्यासाठी. आता इथे आपण 4.5चा पॉईंट घेणार आहोत आणि उभा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 4. या साईडने अर्धा घ्यायचा आहे, या साईडने अर्धा घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला तुम्हाला आकार जो द्यायचा आहे तो तुम्ही देऊन घेऊ शकता, चौकोनी किंवा गोल किंवा पंचकोनी जे काही आकार द्यायचे आहे तुम्हाला ते घ्यायचे आहे. तर हे कट करून टाकू. तर हे पहा, हे झाला आपला पुढचा पार्ट, हे झाला आपला पाठीमागीलचा पार्ट. हे साईडला ठेवून देऊ. आता आपण काय करायचं आहे, ही कटोरी जी आहे ती अगोदर आपण वाढून घेऊ आणि बाही कटिंगला आपल्याला पेपर जो आहे तो दुसरा घ्यावा लागतो, कारण हा मोठा माप आहे त्याच्यामुळे एका पेपरवर आपला बसत नाही. त्यासाठी फक्त आपण आता कटोरी कट करून घ्यायची आहे. तर इथे पहा, कटोरी ठेवताना तुम्हाला अशी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आहे. क्रॉसमध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्हाला इथल्या साईडने खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडायचं आहे इथे, आणि इथे वरच्या साईडने गळ्याच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला काजी बटन पट्टीला जे लागतो ते ठेवायचं आहे. इथून आपल्याला अर्धा इंच कटोरी जोडण्यासाठी लागतो, या साईडने तुम्हाला 1.5 इंच अंतर इकडच्या साईडने टक्स जो आपला म्हणजे डाच घ्यायची जी एक्स्ट्राचा कपडा असतो तो आपल्याला इथे इकडच्या साईडने इकडच्या साईडने घ्यावा लागतो. आता हे 6.25 आहे तर आपल्याला याचा मध्य करायचा आहे तर 3 आणि 1 पॉईंट येत असतं, तिथे पॉईंट मारून घ्यायचा आहे. तिथून तुम्हाला 1.5वर खाली मार्क करून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला सोपं जर असं समजत नसेल तर तुम्हाला आहे ही कटोरी आखून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे जरी तुम्ही आखून घेतलं तरी पण चालतं तुम्हाला. आणि इथून असा सरळ इथे पॉईंट मिळून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि या साईडनेही तुम्हाला अशा प्रकारे हे मिळून घ्यायचं आहे. नंतर हे गळ्याचा आकार जो आहे तुम्हाला तर गोलमध्ये जरी द्यायचा असेल तर असा देऊ शकतात तुम्ही. आणि इथून तुम्हाला असाच हे अर्धा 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 म्हणजे एक एक पॉईंटने असा वाढवायचा आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे कटोरी कशी किती पॉईंट वाढवायची आहे असा हा राऊंड जो आहे तो, तर ते तुम्ही सेपरेट व्हिडिओ मी टाकलेले आहेत, बरेच आहेत, 2-4 आहेत अपलोड केलेले, ते तुम्ही जाऊन नक्की पहा. ही आपली कटोरी झालेली आहे. कटोरी अशा प्रकारे आपण ही कट करून घ्यायची आहे. आता तर खूप छान मध्ये सांगत असते उभा, हे पहा आडवा टक जो आहे तो किती येणार आहे आपला 1.5चा आणि या साईडने 1.5चा. आणि 42 छातीचं माप आहे तर तुम्ही 3.25 किंवा 3चा उभा टक जो आहे तो घ्यायचा आहे, जेणेकरून कटोरी जी आहे ती खूप छान मध्ये येत असते त्यासाठी. तर आता आपण हे कट करून टाकू. आता मी व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होईल, त्यासाठी मी बाहीची कटिंग जी आहे ती सेपरेट 2-4 दिवसाखाली अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही प्रत्येक मापासाठी पण तो जो व्हिडिओ पाहिला तुम्ही तर प्रत्येक मापासाठी तुम्हाला समजणार आहे की किती साईजची किती बाही घडी घ्यायची काय सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. तर आता मी सध्या इथं पेपर घेतलेला नव्हता मी, त्याच्यामुळे कटोरीच तुम्हाला दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊजची मी 42 साईजचा कटाई करून दाखवलेला आहे. तर आवडला असला तर नक्की सांगा. हे पहा सगळ्यावर आपल्याला 42 साईज नाव टाकून घ्यायचं आहे.
कटोरी ब्लाऊज पाठीचा भाग. अशा प्रकारे नावे टाकून ठेवली की तुम्हाला सोपं जातं. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जे काही तुम्हाला आणखीन प्रश्न विचारायचे असले तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चला बाय.